नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चातुर्मास कधीपासून सुरू झाला चातुर्मासामध्ये कोणते नियम पाळावेत या काळामध्ये कोणते शुभ कार्य केले जात नाही तसेच चातुर्मासामध्ये अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपण चुकूनही करायच्या नाही याबद्दलची सर्व माहिती सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय देवाय लिहायला विसरू नका आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशैनी एकादशी साजरी केली जाते या दिवशी लोक उपवास करून पंढरीच्या पांडुरंगाची म्हणजे साक्षात विष्णूची पूजा करतात देवशैनी एकादशी पासून चातुर्मास सुरू होतो चातुर्मासात कोणतं शुभ कार्य केलं जात नाही यामध्ये जावळ विवाह साखरपुडा ग्रह इत्यादी शुभ कार्य पूर्णपणे निश्चित मानले जातात देवशैनी एकादशी पासून चातुर्मास सुरू होतो म्हणजेच आषाढ महिन्यातील शुक्ल एकादशी पासून सहा जुलै पासून चातुर्मास सुरू झालेला आहे आणि कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी पर्यंत असतो कार्तिक शुक्ल एकादशीला चातुर्मास संपतो त्या दिवशी देव उठणी एकादशी येते चातुर्मासात आषाढ श्रावण भाद्रपद अश्विन आणि कार्तिक हे महिने येतात पण तिथीवरून तिथी काढली तर चार महिने होतात चातुर्मास सुरू होताच भगवान श्रीहरी विष्णू योग निद्रामध्ये जातात ते ब्रह्मांड चालवण्याचे काम या काळात भगवान शंकरावर सोपवतात असे मानले जाते की या दिवसापासून देव चार महिने निद्रित अवस्थेत असतात या चातुर्मासामध्ये जर आपण काही गोष्टींचा त्याग केला तर आपल्याला कित्येक पटीने पुण्य हे पदरी पडत चातुर्मासात काळी आणि निळे कपडे शक्यतो तरी वापरू नये असे मानले जाते काळ्या आणि निळ्या कपड्याचा त्याग केल्याने तुमच्या मनाला शांती मिळते मग जे काही गडद निळ्या रंगाचे कपडे आहे ते कपडे आपण चातुर्मासामध्ये चुकूनही वापरायचे नाही चातुर्मासात धातूंची भांडी सोडून पत्रावाळीवर जेवल्यास विशेष शुभ फळ मिळते जर तुम्ही पत्रवाळीत खाऊ शकत नसाल तर तुम्ही मातीची भांडी देखील जेवढे नियम चातुर्मासात पाळता येईल तेवढे नियम तुम्ही पाळू शकता शास्त्राच्या नियमानुसार या चार महिन्यात ब्रह्मचर्याचे पालन करावे तुमच्या मनात भक्तीची भावना वाढेल पानावरील अन्न खाल्ल्याने उपवास जप तब दान व पुण्य प्राप्त होते असे मानले जाते की जो व्यक्ती चातुर्मासात भक्तिभावाने किंवा प्रयत्नाने आपल्या आवडत्या वस्तूचा त्याग करतो त्याला त्या त्याग केलेल्या वस्तू अक्षय स्वरूपामध्ये मिळतात पानाचा त्याग केल्याने माणसाला आनंद मिळतो आणि त्याचा आवाज मधुर होतो चातुर्मासात गुळाचा त्याग केल्याने माणसाला गोडवा मिळतो जो व्यक्ती चातुर्मासामध्ये दही सोडतो त्याला माधुर्य प्राप्ती होते जे मीठ सोडतात त्यांना पुत्र प्राप्ती होते आणि जे मौन पाळतात त्यांची मुले त्यांच्या आदेशाचे उल्लंघन करत नाही या चातुर्मासामध्ये आपण एक नियम धरावा आणि तो चार नियम चार महिने पाळावा जर आपण असे केले तर आपल्याला कित्येक पटीने पुण्य फळे प्राप्त होत असत तसेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ही स्थिर राहते पैशाची कधी आपल्याला चणचण भासत नाही असे म्हणतात मग तुम्ही कोणताही नियम पाळू शकता चार महिने रोज तुळशी पुढे तुम्ही हळदीने स्वास्ती काढू शकता चार महिने रोज पिंडीवर दुधाने अभिषेक करावा तसेच या चातुर्मासामध्ये आपण रोज विष्णूंना किंवा कृष्णाला तुळस व्हावी या चातुर्मासामध्ये चार महिने आपण सकाळी लवकर उठावे सूर्याला अर्धे द्यावे तसेच चार महिने शक्य असल्यास रोज तुळशी पुढे तुपाचा दिवा जरूर लावा चार महिने मुख्य दरवाजा चिकटवलेली लक्ष्मीची पावले असली तरी रोज रांगोळीने पावले काढून हळदी कुंकू व्हावे तसेच दिवे लागण्याच्या वेळी कोणी आल्यावर त्याला दूध साखर चहा द्यावा हा आपण नियम चार महिने पाळायचा आहे चार महिने प्रत्येक बुधवारी एका गरीब विद्यार्थ्याला वही पेन देखील तुम्ही देऊ शकता तसेच परिसरात असलेल्या मंदिरात रोज किंवा आठवड्यातून एकदा तुपाचा दिवा लावून प्रसाद जरूर द्यावा एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला दान करावे चार महिने कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज करावा तसेच गायत्री मंत्राचा आपण एक शाट वेळा जप करावा चार महिने तुम्ही पुरुष सुक्त हे जरूर बनू शकतो मग तुम्ही हे रोज म्हणायचं आहे फक्त आपल्याला एक नियम हा पाळायचाच आहे तसेच चार महिने एक वेळा ओम नम भगवते वासुदेवाय नम हा या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे रोज आपण विष्णू सहरचं नाम पठण करायचे आहे रोज एक वेळा व्यंकटेश रोजाचे देखील तुम्ही पठण करू शकता या चार महिन्यामध्ये जमिनीवर झोपण्याचा नियम देखील तुम्ही पाळू शकता रोज भगवद्गीतेचा अध्याय तरी वाचावा रोज जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात जाऊन आपण मंदिराला अकरा प्रदक्षिणा घालायचे आहेत तसेच गणपती बाप्पाला मोदकांचा नैवेद्य दाखवावा हा देखील नियम तुम्ही पाळू शकता हे जे काही चार महिने आहेत या महिन्यामध्ये मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे रोज देवघरात तुपाचा दिवा लावावा तसेच आपण शिवपिंडीवर पांढरे फुल व बेलपत्र व्हावे चार महिने आपल्या आवडीच्या एखाद्या वस्तूचा किंवा पदार्थाचा त्याग करावा जसे की चहा कॉफी किंवा इतर पदार्थ तसेच रोज गाईला घास द्यावा रोज विद्यार्थ्यांनी गणपती अथर्व शिष्याचे पठन करावे प्रत्येक गुरुवारी स्वामी चरित्र सारामृत पठण करावे प्रत्येक शुक्रवारी अकरा वेळा श्री सुक्तम पठण करावे रोज आरती आपण महिने जरूर करायची आहे चातुर्मासातील साधना ही जीवनाच्या पूर्ण विकासासाठी आहे फक्त चार महिने चांगले वागावे बाकीचे महिने कसे वागावे याचा याचा अर्थ नाही या विश्वाला चालवणारा जो ईश्वर आहे त्याचा प्रत्यक्ष स्वरूपात अनुभव घ्यायचा असेल तर साध्या सोप्या नियमांचे पालन करून मनातील इच्छा पूर्ण व्हावी आणि आपल्या मनाला आणि शरीराला शिस्त लावे लावावी म्हणून प्रार्थना करावी तर अशा प्रकारे आजच्या मध्ये मी तुम्हाला चातुर्मास कधीपासून सुरू झाला चातुर्मासामध्ये कोणते नियम पाळावेत या काळामध्ये कोणते शुभ कार्य केले जात नाही तसेच चातुर्मासामध्ये अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपण चुकूनही करायचे नाही तर याबद्दलची सर्व माहिती सांगण्याचा सा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद